कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि।
जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर संत निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा 2025 निमित्त आपण आज सातव्या दिवशीची वाटचाल चालू आहे आणि काल श्री क्षेत्र खंबाळे या ठिकाणी या दिंडीचा किंवा पालख्यांचा मुक्काम होता आणि त्या ठिकाणी हे सिद्ध कपिलेश्वर शिवमंदिर आहे पुरातन असं. तर या संदर्भात आपण शूट दाखवलेलं आहे मंदिराचं. तर याचा पौराणिक इतिहास आपण या काकांकडून जाणून घेतोय. हे काका आता सगळं मंदिराचं नियोजन आता सध्याच्या घडीला पाहतात आहे. हरिभक्तपरायण माधव महाराज आंधळे. तर सांगा.
श्री क्षेत्र खंबाळे siddhkapileshwar mandir ही वास्तू 40 वर्षापूर्वीची आहे. कारण या ठिकाणी श्री क्षेत्र खंबाळे गावामध्ये शिवमंदिर पुरातन नव्हतंच, पण या ठिकाणी स्वानंद सुखनिवासी ब्रह्मलीन गुरुनाम गुरु 108 स्वामी सुरेशानंद गिरीजी महाराज हे या ठिकाणी आपला दौरा फिरत फिरत आले आणि त्यांनी या ठिकाणी संकल्प केला की तुमच्या गावामध्ये शिवमंदिर या ठिकाणी व्हावं अशी माझी इच्छा आहे. मग गावकऱ्यांनी मान्यता दिली. गावकऱ्यांनी मान्यता दिल्यानंतर आणि ते शिवमंदिर या ठिकाणी गावकऱ्यांच्या वर्गणीमधून आणि बाबांनी बाहेरून बराच पैसा गोळा करून आणि हे शिवमंदिर या ठिकाणी वास्तू निर्माण झालेली आहे. आता ही वास्तू निर्माण झाल्यानंतर कारण ते सिद्ध आखाड्यातल्या असल्यामुळे या शिवमंदिराला त्यांनी नाव दिलेलं आहे siddhkapileshwar mandir श्री क्षेत्र खंबाळे. अशा प्रकारे त्यांनी आणि याचे नाव दिलेलं आहे. आणि ही वास्तू या ठिकाणी निर्माण झाल्यानंतर मग जवळजवळ आता 30 वर्ष झालेलं आहे. महाशिवरात्र पर्वणीला अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी होत असतो. महाराष्ट्रातील थोर थोर कीर्तनकार या ठिकाणी येतात भव्य दिव्य स्वरूपामध्ये आणि या ठिकाणी तो कार्यक्रम सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत असतो आणि ती परंपरा आतापर्यंत चालू आहे. आणि या ठिकाणी बाबाजींना जाऊन आता 10 वर्षे झालेली आहे. त्यांचे या ठिकाणी समाधी मंदिर या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये आणि बांधण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी त्यांना समाधी दिलेली आहे. त्यांच्याच आखाड्यामधले आणि निर्वाणी आखाड्यामधले साधू येऊन आणि त्यांच्या म्हणण्यानुसार आणि त्यांना समाधीमध्ये बसवण्यात आलं. तोही कार्यक्रम आम्ही सर्व गावकऱ्यांनी आणि सर्व एकत्रित येऊन तो कार्यक्रम भव्य दिव्य स्वरूपामध्ये आम्ही तो समाधी सोहळा आम्ही केलेला आहे. आणि त्यांचा प्रत्येक वर्षाला आम्ही त्यांची पुण्यतिथी म्हणून आम्ही श्रावण महिन्यामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरी करत असतो. कीर्तन या रूपानं, भंडारा या रूपानं आणि आतापर्यंत ती परंपरा चालू आहे. अशा प्रकारे आणि ही शिवमंदिराचं व्याख्यान आहे ते मी तुमच्या पशी आणि ते यथावती यथा अवकाश अल्पशा वेळामध्ये तुमच्यासमोर आणि ते मांडलेलं आहे.
साधारण 40 वर्षापूर्वी या मंदिराच्या कामाला किती खर्च आला अपेक्षित?
40 वर्षापूर्वी या मंदिराच्या कामाला जवळजवळ 75 लाख रुपये खर्च आलेला आहे.
आणि हे शिवपिंड असं मंदिराचा घुमट म्हणून ठेवण्यामागं काय संकल्पना होती?
ती बाबांची संकल्पना होती. बाबांची संकल्पना होती कारण त्यांनी हिमालयामध्ये तपश्चर्या केलेली आहे आणि ते साधू आखाड्यामध्ये राहत असताना त्यांनी कुठेतरी आज शिवमंदिर व्हावं आणि ते अशा प्रकारे व्हावं का ते शिवमंदिर कुठेही असं नसेल, कारण ते बरोबर शिवलिंगच असेल, अशा प्रकारे त्यांनी आणि संकल्पमधून आणि हे साकार केलेलं आहे, अशी त्यांची संकल्पना होती.
ही पिंड तुम्ही कुठून आणलेली?
ही पिंड आम्ही तिकडूनच आणलेली, कुठून बाबाजी तिकडं होते ना हिमालयामध्ये, तिकडंच त्यांनी तिकडून घेऊन आलेले आहे.
हां,
आणि ती पिंड तिकडून आल्यानंतर त्याची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. आणि बाबाजी गेल्यानंतर बाबांनी जी जी आता मूर्त आपल्यासमोर आहे समाधी मंदिरामध्ये, ती मूर्त आम्ही जयपूरवरून आणलेली आहे. ती जवळजवळ 56,000ची मूर्त आहे. अशा प्रकारे बाबांचा पण सोहळा आम्ही प्रतिवर्षी श्रावण महिन्यात करत असतो. अशा प्रकारची आणि या ठिकाणी पुरातन व्याख्यान आहे असे तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे.
ह्या मंदिराला त्या वेळी कोणी जागा दिली होती त्याबद्दल?
हा, ह्या मंदिराला जागा आमच्या गावचे ब्राह्मण वसंतराव तोंडुलकर यांनी ती जागा आणि दिलेली आहे. त्यांनी संपूर्ण जागा त्या ब्राह्मणाचीच होती. ज्यावेळेला शिवमंदिर बाबांच्या मुखातून का इथं संकल्पना शिवमंदिर करायचं आहे, मग ती जागा कोण देणार, तर ते ब्राह्मण आमची इथं राहतच होते. त्यांनी सांगितलं माझी सर्व जागा आहे ना, मी शिवमंदिराला देतो. आणि त्यांनी ती शिवमंदिराला जागा देऊन दिली आणि दिल्यानंतर शिवमंदिर उभारण्यात आलं. त्यावेळेला बी ज्यांनी जागा दिली ना तेही पहिल्या वर्षी आणि त्या अखंड हरिनाम सप्त्याला या ठिकाणी त्यांनी आपल्या दृष्टीनं आणि संपूर्ण बघितलं, त्यांनाही मोठा आनंद झाला आणि समाधान झालं. आणि वयानुसार त्यांनी आपला देह सोडला. आता त्यांचं या ठिकाणी कोणीच नाही.
तर महाशिवरात्रीला किंवा श्रावण महिन्यात इथं पालखी सोहळा वगैरे आसपासच्या गावातून किंवा कुठून कुठून येत असतो?
पालखी सोहळा नाही, पण आजूबाजूच्या संपूर्ण या सिन्नर तालुक्यातून जे काही खेडे आहे ना, त्या खेड्यातून सर्व भाविक आणि शिवरात्रीला या ठिकाणी येत असतात. शिवरात्रीला मोठा उत्सव असतो या ठिकाणी आणि त्या उत्सवासाठी आज शिवमंदिर या परिसरामध्ये म्हणजे तुम्ही बघितलेलं आहे, नाशिक जिल्ह्यात सुद्धा नाही. म्हणून या परिसरातले सर्व खेड्यापाड्यातले सर्व लोक आणि महाशिवरात्रीला या ठिकाणी येतात आणि तो आनंद लुटतात आणि शिवमंदिर या ठिकाणी दर्शन करतात, इथं फलाहार करतात. दुसऱ्या दिवशी काला असतो, महाप्रसाद होतो. अशा प्रकारचे व्याख्यान या ठिकाणी आहे.
धन्यवाद महाराज. जर तुम्ही श्री क्षेत्र खंबाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी आलात किंवा हे रोड आसपासच्या गावांकडून जर तुम्ही जात असाल तर नक्की या शिवमंदिराला भेट द्या, दर्शन घ्या.
हो,
जय जय रामकृष्ण हरी. संत निवृत्तीनाथ महाराज की जय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. तर या खंबाळे गावचे काही ग्रामस्थ देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्या भावना आपण या संदर्भात जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
मी शरद बाबुराव आंधळे. हे मंदिर सिद्ध कपिलेश्वरचं मंदिर होऊन जवळजवळ 30 ते 40 वर्ष झालेले आहे. आणि हे जे मंदिर आहे इथं जवळजवळ सिन्नर तालुक्यामध्ये असं मंदिर मला कुठेही बघायला भेटलेलं नाही आहे. आणि इथं ज्यावेळेस आमचे ते बाबा आले त्यांनी तो संकल्प केला होता का मला इथं खंबाळे गावामध्ये सिद्ध कपिलेश्वरांचं मंदिर उभं राहायचं आहे. तर तिथं जागेचा प्रॉब्लेम होता. तर इथे आमच्या गावचे ब्राह्मण समाजाचे जे लोक होते दोघं तिघं जणी, त्यांनी ही जागा सिद्ध कपिलेश्वर यांना अर्पण केलेली आहे. आणि आता ते सध्या इथं खंबाळे गावामध्ये कोणी राहिलेले नाही. दुसरी गोष्ट अशी की इथं खंबाळे गावामध्ये महाशिवरात्रीचा कार्यक्रम होत असतोय, खूप मोठा कार्यक्रम होत असतोय. सिन्नर तालुक्यातले जवळजवळ आमच्या गावातून जवळजवळ 20 किलोमीटर अंतरावरले सगळे इथं भाविक इथं महाशिवरात्रीला येतात. इथं 7 दिवसाचा सप्ताह चालू असतोय. सप्त्यामध्ये खूप अन्नदान करणारे लोक आहे. आता इथं जवळजवळ आमच्या गावामध्ये 2025 पासून तर मी सांगतो 2030 पर्यंत पंगत शिल्लक नाही आहे, का जेणेकरून ज्यांना अन्नदान करायचे अशा लोकांना पंगत सुद्धा शिल्लक नाही आहे.
वा वा वा. आणि साधारण हे महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार या वेळेसच अन्नदान असतं.
हो, या वेळेसच अन्न शिवरात्रीला अन्नदान असतं.
आणि सोमवारी तुम्ही आरती वगैरे घेता का ग्रामस्थ?
आरती वगैरे सगळे आमचे इथं जे खंबाळे गावचे जे आमचे रहिवासी महादेव महाराज म्हणून आहे, ते जवळजवळ बाबा गेल्यापासून जी देवाची काही जी पूर्ण सेवा आहे ते दररोज काकडा आरती किंवा जे काही एकादशीला जे असतंय ते सगळं तेच बघत असतात.
बर, धन्यवाद. रामकृष्ण हरी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा.